नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण शेतकरी बांधवांच्या तोंडून अ, त्यांचे समाधान अ, कसे झाले हे आपण प्रत्यक्ष जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्हाला परिचय कर द्या हो.
माझं नाव संदीप गोकुल पाटील, गाव करंजी.
अ, दादा, तुम्ही वांगा कितला एकर लायला आटे?
अर्धा बिघा.
अर्धा बिघा वांगा लायले. बरं, तुम्ही या वांगावर फवारणी केली आते, जवळपास तुम्ही चौदा तारीखला फवारणी करेल.
हा, चौदा तारीख.
कोणत्या औषधनी फवारणी करेल तुम्ही?
दानू.
धानुका कंपनीनं Lanevo.
लाईव्ह हा, लाईव्ह. लाणे.
हां, Lanevoनी फवारणी करा ना पहिले आणि आज ना तारीखले, म्हणजे आज तुम्ही चोवीस तारीख आहे, तर ह्या टाईममा तुमले काय फरक वाटला नेमका?
दादा, मना वांगावर पुरी शेंडी आई पड जायला होती.
हम्म.
शेंडी आई पुरी कवर होई गी.
हम्म.
शेंडी आई कवर होईनी तर वहिनी, पण म्हणे वांग अं, त्यानंतर पाच दिन मग तोड म्हणा या तीन वकरेस मग एक बी कॅ कॅरेट म्हणजे किडायला निघणार.
बरोबर.
आणि म्हणे तिकडे ते पावडर मारेल नाही होतं.
बरं.
अरे म्हणा दोन एक कॅरेट वांग फेकाय घे बुवा.
बरोबर.
आणि एक बी काय असं एक वांगसुद्धा काढा नाही आम्ही किडा. आणि शेंडी आई तर एकदमच कवर होई. मछरी मावा बटा चालणी झाले आणि झाडणी क्वालिटी एकदम फुल स्वाद आहे, स- तेजीदार पण आहे बुवा झाडला.
हां हां. म्हणजे तुम्हाला असं म्हणणं आहे की चौदा तारीखला ज्या दिन फवारणी करी त्या दिन तुम्ही कपाशी आपलं वांगावर शेंडी आडी होती,
वांग शेंडी होती, वांगा माई होती, मछरी होती, दवी मछरी ते बी कवर होई जायले.
अं, परत मच्छरी, बरोबर बरोबर. हां
तुडतडा होता ते बी कवर होई जायले. आणि वांगा असं तेजीदार नाही दिखे, पण या तीन वकरेले वांगाने अशी क्वालिटी एकदम मऊ सारखी दिख राहिली.
हां हां. म्हणजे वांगा बी खुली घे बा तुम्हाला येणारा पानं बी असं टवटवीत राहणार आणि असं डीर बी चांगला फेकेले.
हां, आणि डीर बी चांगला फेकले. हां
हां, पहिले डीर पड राहतात ना.
हां, डीर पर्यंत.
हां, बरं दादा, मला हे- एक सांगा, तुम्ही कोणले सांगा का आतापर्यंत या औषध?
मग आपला शेजारी आहेत त्यासने बी शेंडी आई पड जायले, पण त्या काल ती बाया आहेत ते पावडर लय आहे.
हां हां. Lanevo लय आहेत का त्या? बरं, धन्यवाद.